हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं क्राफ्टर Monika या चॅनलवर. चला तर आज आपण अहिल्यानगरमध्ये स्थित असलेले शनी शिंगणापूर देवस्थानाचे दर्शन घेऊया. श्री शनिदेवाचे मंदिर अहिल्यानगरमधून 40 किलोमीटर अंतरावर वसलेलं आहे. आम्ही इथे आलेलो आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता 4 व्हीलर व 2 व्हीलरसाठी पेड पार्किंग आहे. 4 व्हीलरसाठी 20 रुपीज व 10 रुपीज 2 व्हीलरसाठी पे केले जातं. मंदिराबाहेरच इथे पूजेचे साहित्य घेण्यासाठी स्टॉल लावलेले आहेत. तेलाभिषेक वगैरे करण्यासाठी आपण इथून साहित्य घेऊ शकता. तिथून आतमध्ये आल्यानंतर भला मोठा गेट आहे, तिथूनच आपल्याला दर्शनासाठी रांग वगैरे लावायचं आहे. तर अशी स्टोरी आहे की खूप वर्षापूर्वी खूप मोठं पूर आलं होतं. त्या पुरामध्ये एक काळा पाषाणाची मूर्ती वाहत आली होती. तर गावातल्या लोकांनी त्याला काठी मारून ते ढकलून देण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यावेळेस त्याच्यावर रक्त वगैरे प्रकट झालं होतं. मग त्या दिवशी रात्री सरपंचाच्या स्वप्नात आलं होतं की ते देवच होते आणि ही शनिदेवाचीच प्रतिमा आहे, अशी त्यांनी दृष्टांत दिला होता. मग तेव्हापासून ते मंदिर तिथे स्थित झालेलं आहे. आणि मेन विशेष वैशिष्ट्य म्हणजे शिंगणापूर गावामध्ये एकाही दुकानदाराला किंवा घराला असं दार वगैरे काहीच नाही आहे. त्यावेळेस खूप म्हणजे प्रसिद्धी होती शिंगणापूर गावाची की हे विशेष वैशिष्ट्य होते. अशा प्रकारे आम्ही मंदिरामध्ये आत आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता सभोवतालचा परिसर खूप सुंदर आहे आणि खूप मोठा आहे. लोकांची सुद्धा खूप मोठी गर्दी आहे. तर आपण जे काही पूजेचे साहित्य बाहेरून आणतो त्यावेळेस इथे पाहू शकता आपण सगळं काही नारळ, जे काही पूजेचे साहित्य आहे ते सगळं काही बाहेरच अर्पण करून घेतले जातात. आणि आतमध्ये फक्त शनिदेवासाठी फक्त तिळाचा तेल, जे काही सरसोचं तेल वगैरे असतं तितकंच आत घेऊन जाऊ देतात. बाकीचं सगळं पूजेचं साहित्य बाहेरच अर्पण करायला लावतात. आणि अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही इथे खूप मोठी लाईन आहे. इथं होम हवन वगैरे केलं जातं या साईडला, डाव्या साईडला, आणि उजव्या साईडनं आपण इथे लाईन वगैरे लावून शनिदेवासाठी दर्शन घेऊ शकता. तर तुम्ही हे बघू शकता काउंटर वगैरे. तर इथे आपण पूजेचे साहित्य आणि तेलाभिषेक करू शकता, कारण इथं जे वर तेलाभिषेक करतात ते त्यांच्यासाठी पेड आहे, 500 रुपीज आहे, जे की आपण म्हणतो VIP दर्शनासाठी. ते आपल्याला अफोर्डेबल नसेल तर आपण खालीच तेलाभिषेक वगैरे करू शकतो, कारण ते जे आपण तेल खाली अर्पण करतो तेच कंटिन्युअसली शनिदेवाची इथे वर जे काही हंडा लावलेला आहे त्यामधून ते कंटिन्युअसली चालू राहतं. त्यामुळे तुम्ही खाली देखील तेलाभिषेक करू शकता किंवा तुम्हाला हवा असेल तर वर देखील जाऊन करू शकता. तर अशा प्रकारे आपण शनिदेवाचे दर्शन घेऊ शकता. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता इथे वरच्या भागात सुद्धा हनुमंतरायाची मूर्ती आहे, गणपती बाप्पांची मूर्ती आहे, अजून खूप छोटे छोटे देव आहेत, तेही दर्शन आपण घेऊ शकतो. तर शनी शिंगणापूरमध्ये आतमध्ये आल्यानंतर जे आपण मेन शनिदेवाचं दर्शन घेतोय, तिथल्या अवतीभोवती जो काही परिसर आहे त्यामध्ये खूप सारे देवस्थान आहेत. अजून खूप म्हणजे लहान मुलांसाठी गार्डन आहे. हे पहा, गौरी हवनकुंड आहे, इथं आपण विभूती वगैरे लावू शकतो. अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या आपण तिथे गेल्यावर पाहू शकतो. इथं आपण प्रसाद वगैरे घेताना इथे काउंटरला लाईन लावायची आहे आणि आपण इथं कुपन वगैरे घेऊन पुढे आपल्याला प्रसाद देतात. तर 20 रुपीज आहे एका प्रसादाच्या पॅकेटसाठी, जे की कोकोनटची बर्फी भेटते आपल्याला येल्लो कलरची. तर इथे मी तिकीट काढलेलं आहे 20 रुपीज एक प्रसादासाठी. तर आपल्याला या दुसऱ्या काउंटरवर आपल्याला प्रसाद दिले जातात आणि इथून आपण कलेक्ट करून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे इथं सोय उत्तमाची केलेली आहे, जेणेकरून एकाच काउंटरवर गर्दी किंवा जे काही आलेल्या लोकांची खूप मोठी गर्दी होऊ नये यासाठी खूप छान उत्तम प्रकारे सोय केलेली आहे. तर अशा प्रकारे शनिदेवाचं दर्शन होऊन झाल्यानंतर आम्ही इथे पुढे नवग्रह म्हणून आहे आणि खूप छोटे छोटे नवग्रहांची स्थापना केलेली आहे. तर दिसायला सुद्धा खूप सुंदर आहे हे मंदिर आणि हे रिसेंटली नवीन झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. हे पहा, तर सगळे नऊ ग्रह आहेत, जे की आपण म्हणतो ना कुठलेच ग्रह आपल्या मागे लागू नये ह्यासाठी आपण ग्रहांची वास्तुशांती वगैरे करतो किंवा एखादी शांती वगैरे घालतो, पूजा करतो. तर इथं येऊन जर आपण नमस्कार केला किंवा जे काही आपण पाया वगैरे पडलं तर चांगलं मानलं जातं, कारण ते किती केलं तरी नऊ ग्रह आहेत. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण नऊ ग्रहांची मंदिरं आहेत आणि सगळे लोक इथं पाया पडण्यासाठीच आलेले आहेत. ते दर्शन झाल्यानंतर आपण इथे दर्शन करू. अशा प्रकारे आता आपण रिटर्न जातोय. येताना जसा भुयारातून मार्ग होता तशाच दुसऱ्या साईडने जाण्यासाठी सुद्धा मार्ग आहे आणि खूप मोठं स्पेस आहे, जेणेकरून लोकांची भाविकांची गर्दी होऊ नये म्हणून. आणि अशा प्रकारे इथे तुम्ही बघू शकता इथे सेल्फी पॉइंट आहे शनी शिंगणापूर देवस्थानासाठी. तर आलेल्या लोकांसाठी व भाविकांसाठी आपण इथे सेल्फी काढू शकतो आणि दिसायला सुद्धा खूप छान आहे. निसर्गरम्य वातावरण खूप सुंदर आहे. इथे पावसाळ्यामध्ये खूप सारं पाणी असतं. इथे तलाव आहे, इथं आपण एन्जॉय करू शकतो, फोटो सेक्शन वगैरे करू शकतो. हे पहा, हे जे दिसत आहे इथे खूप मोठं पाणी साचलेलं असतं. आता ते कोरडं दिसत आहे, पण पावसाळ्यामध्ये खूप छान वातावरण असतं, दिसायला सुद्धा खूप छान दिसतं. तर अशा प्रकारे शिंगणापूर गावचं मेन देवस्थान हे शनी शिंगणापूरच आहे, जे शनिदेवांचं खूप फेमस आणि खूप प्रसिद्ध आहे. खूप लांबून लांबून लोक इथे दर्शनासाठी येतात, कारण महाराष्ट्रामध्ये हा एकमेव देवस्थान आहे जे शिंगणापूर गावामध्ये आहे शनिदेवाचं. तर त्यामुळेच खूप लांबून लांबून भाविक दर्शनासाठी येत राहतात आणि कंटिन्युअसली इथे खूप गर्दी राहते दर्शनासाठी. असं काही विशेष पिरियड नाही किंवा काळ नाही की त्यापुरतंच इथे भाविकांची गर्दी असेल, तर इथे कंटिन्युअसली गर्दी राहते. आणि तुम्ही बघू शकता खूप मोठं मंदिर आहे. मंदिराचा परिसर सुद्धा खूप भव्य दिव्य आहे आणि इथे फोटो सेक्शनसाठी वगैरे किंवा व्हिडिओ ब्लॉगिंगसाठी वगैरे खूप छान सोय आहे, कारण भव्य असा मंदिर आहे. छोटे छोटे सुद्धा मूर्ती खूप छान रेखीव काम केलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता जे की छोटे छोटे देवस्थान आहेत. वराह अवतार आहे, कल्की अवतार आहे, मत्स्य अवतार आहे, हे पहा सुदर्शन मूर्ती आहे, परशुराम अवतार आहे, सगळे अवतार आहे देवाचे. आणि तेही अत्यंत सुरेख असं रेखीव कोरलेलं आहे, ते पण काळ्या पाषाणाच्या मूर्तीमध्ये. तर अशा प्रकारे खूप नवनवीन इथे इन्क्रीमेंट झालेला आहे. आपण म्हणतो खूप वेगळ्या प्रकारचं इथे बदल झालेला आहे मंदिरामध्ये, कारण आपण पूर्वी पाहिलं होतो त्यावेळेस इतकं काही सुधारणा नव्हती या मंदिरामध्ये, पण आत्ता अलीकडे खूप छान सुधारणा झालेली आहे आणि जास्तीत जास्त प्रकारे लोकांना किंवा आलेल्या भाविकांना प्रसन्न करण्याचं वातावरण या मंदिराच्या अवतीभोवती निर्माण झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या मंदिराला आणि तुम्हाला देखील खूप छान प्रसन्न वाटेल. तर अशा प्रकारे श्री शनिदेवाचे दर्शन आम्ही खूप छान पद्धतीने घेतले, मनाला खूप प्रसन्न वाटलं. आता आम्ही परत निघतोय. तर जसं की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये मगाशी सांगितले होते, पेड पार्किंग वगैरे आहे, पूजेचे साहित्यासाठी स्टॉल आहे. तिथेच अपोजिट साईडला आपल्याला भक्तनिवाससुद्धा दिसेल आणि तिथे लांबून आलेल्या भाविकांसाठी राहण्याची व खाण्याची सोय आहे. त्यामुळे तुमची कुठल्याही प्रकारची इथे अव्यवस्था होऊ शकत नाही. तुम्ही तिथे 50 रुपयेमध्ये भोजन थाळी जेवू शकता. तर अशा प्रकारे दर्शन वगैरे करून आता आम्ही रिटर्न जातोय. तर जाताना आम्हाला इथे उसाचा रस दिसतोय, जे की शनी शिंगणापूर गावचा मेन म्हणजे फेमस आहे आणि तिथे उसाची शेती ही फेमस आहे. खूप मोठ्या प्रमाणात ऊस पिकवलं जातं, त्यामुळे तिथे ट्रॅडिशनल पद्धतीने हे पहा उसाचं रस विकलं जातं. आम्ही सुद्धा तो आनंद घेतला, खूप गोड होतं उसाचा रस. आणि इथे झोकाळा वगैरे बांधलेला आहे लहान मुलांना खेळण्यासाठी, आपण सुद्धा आनंद घेऊ शकता जसं की मी घेत आहे. तर अशा प्रकारे आम्ही टू व्हीलरवर आलो होतो आमच्या. तर जाताना सुद्धा खूप छान निसर्गरम्य वातावरण होतं आणि आम्ही त्या वातावरणाचा खूप छान आनंद घेतला, फोटो सेक्शन वगैरे केला आणि हे व्हिडिओ वगैरे शूट केला, जेणेकरून तुम्हाला देखील दाखवावं आणि तुम्हाला देखील माहिती द्यावं, जेणेकरून तुम्ही सुद्धा नक्की या अहिल्यानगरमध्ये शनी शिंगणापूर देवस्थानला दर्शन देण्यासाठी, जे की एकमेव मंदिर आहे महाराष्ट्रामध्ये. तसेच रिटर्न जाताना आम्हाला हनुमानचं मंदिर लागलं, तर मारुतीरायांच्या मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेतलो, मग परत आम्ही रिटर्न गेलो. तर अशा प्रकारे आम्ही दर्शन घेतलो श्री शनिदेवाचं, श्री मारुतीरायांचं. तर तुम्ही सुद्धा नक्की या अहिल्यानगरमध्ये दर्शनासाठी आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अहिल्यानगरमध्ये अजून वेगवेगळी मंदिरे, वेगवेगळी देवस्थाने व त्यांची माहिती घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.